ती जशी आत गेली मला अडवलं, म्हणले तुम्ही शूट करताय का व्हिडिओ? तर व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही म्हणले. शाळेत असताना चिक्की वगैरे ठेवायला आपण काही नाही, कपड्याचे पैसे वाचवून ते सगळे.
पण एक्स्ट्राचा खर्च होत नाही. हा, हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण अगदी मजेत आहोत. आणि आज चिन्मय मला घेऊन आलाय शॉपिंग करायला. तर मी म्हटलं चल ना व्लॉग पण करून टाकूया आणि काय काय घेतो, तुला पण घेऊया काही कपडे, मला पण घेऊया कपडे, आणि मग सगळ्यांना दाखवूया की काय केलं शॉपिंग, याचा व्लॉग करूया. तर म्हणून आलोय आता आम्ही मॉलमध्ये. काय
येस, आता बघूया काय काय बांबू बसतोय, <laughs> किती खिशाला खड्डा पडतोय. <laughs> जास्त खर्च नाही करणार, स्वस्तात मस्त खरेदी करूया. कारण काय असं ओकेजन नाहीये, दिवाळी किंवा काही बर्थडे असं काहीच नाही.
असं काहीच नाहीये. हा
जनरल एक बरेच दिवस झाले काही खरेदी केलं नाही, तर आता करूया थोडंसं काहीतरी, एखाद दोन टी शर्ट, एखाद ड्रेस, असं काहीतरी बेसिक.
हा तर हा तर चिन्मय पण घेणार आहे आणि मी पण घेणार आहे. पण आता कुठून काय शॉपिंग करतो हे बघण्यासाठी पूर्ण व्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बघा पूर्ण व्लॉग, कारण की आम्ही आलोय आता ओबेरॉय मॉलमध्ये आणि तिथे करणार आहोत आता आम्ही शॉपिंग. तर करूया व्लॉगला सुरुवात.
पंधराशे रुपयाला, पंधराशे रुपयाला.
हा मयूर सारखा आहे.
हम्म, हा माझ्या साईज मध्ये आहे.
नाहीच
चल ना तुला बघू.
सगळ्यांचं म्हणणं असतं मुलींना वेळ लागतो. चिन्मयला अजून कपडेच सापडत नाही, काही आवडतच नाही आणि मॉल बंद होण्याची वेळ आली आहे.
माझं काय,
चिन्मय अजून माझे कपडे बघायचे.
आधी तुझे बघूया ना, तेच म्हणतो तुझं पटकन होईल तर.
हा बरं चल.
माझं काय नसलं तरी चालतंय, शेवटी काय तुला घेणं महत्वाचं आहे.
हम्म बर ठीक आहे. आई शपथ, इतक्या चॉईसेस आहेत आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ सेल सुरू झालेला आहे. ये तर इथलं सगळं विस्कडलेलं आहे, त्यामुळे इथे मला काही बघता येणार नाही. पण आता काय बघूया, काय बघूया.
मागे आहेत बघ, kurta at five ninety nine.
मला कुर्ते नको आहेत, मला छान मी विचार करते ड्रेस घेते, ड्रेस.
हा ठीक आहे. काय आहे नक्की? स्कर्टच आहे ना? स्कर्ट. आणि हा एक, अरे हा हा या पॅन्ट खूप छान होत्या. सेव्हन्टी पर्सेंट ऑफ म्हणजे अठराशेच्या कितीला पडतील?
अठराशेच्या अठरा त्रिक चोपन्न ना, पाचशे चाळीसला वगैरे पडतं.
घ्यावी का?
हम्म.
छान आहे ना, वेगळी स्टाईल.
ते कॉर्ड सेट आहे वाटतं, त्याचा टॉप पण आहे तसाच सेम.
ओ अच्छा, पण मला ना कॉर्ड सेट्स ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे, प्रिंटेड कॉटन मध्ये घ्यायचं. मग हे पण आहे. मला ना छान असा ड्रेस बघायचा आहे. आपण एक काम करूया का, झारामध्ये जाऊया का?
चला,
ऍक्च्युली इथे आहे ड्रेस एक, जाता जाता दिसलाय मला. किंवा मी जिंजर मध्ये ट्राय करू शकते. सो जिंजर, हा चल ना.
इथंच आहे जिंजर, बाजूलाच आहे.
ए, हा क्यूट आहे ना. तेव्हा नाही नाही मला नाही आवडलं. पण आहे प्लीज तुम्हाला असे घ्यायला लावू नको. What about
हा अच्छा,
ना पंधराशेचा.
हा हा चांगला आहे, डन कर.
हा पण एक छान आहे. हा नाही, शॉपिंग म्हणजे इतकं डोक्याला ताप असते ना.
स्विमिंग कॉस्ट्युम वाटतंय. चल झारामध्ये बघू चल.
हा ऍक्च्युली हे कॉम्बिनेशन खूप छान आहे हे, आणि ह्याच्यावर हे.
छान नाही?
छान नाही म्हणजे अडीच हजाराच आहे. नको, आणि आता एवढे खर्च करायचे नाही मला. पटकन असा साधा सिम्पल ड्रेस हवाय. तर झारामध्ये एकदा चेक करूया.
नाही मिळालं तिकडं तर
तर माहित नाही मला काय करूया, बघू. चल ये.
इथे तर काही मिळालेलं नाही ना.
Lifestyle no no. आता झारा बघूया.
हम्म.
ए सोल स्टोर,
चाल डन,
सोल स्टोर मध्ये बघू शकतो आपण.
बघूया. मी आता सोल स्टोअरचाच टी शर्ट घातलेला आहे.
येस. ए आणि मी घेतलेले नाहीयेत कपडे. चल हा सोल स्टोर डन डन.
चल चल सोल स्टोअर बघूया, मस्त जरा ट्रेंडी फॅशन असते, बघूया.
हा सोल स्टोर मध्ये जाऊन जरा शॉपिंग करूया
अ, नंतर तसे लोक विचारतात तसं ह्याची लिंक द्या, त्याची लिंक द्या.
एकदा. हा
त्याच्यापेक्षा मग आपण त्यांना सांगू सोल स्टोअर मध्ये चाललोय, बघूया तिथं काय मिळतंय. अं, चल बघू,
बघूया. <laughs> आणि जसं आम्ही बोललो की सोल स्टोर सध्याचं फेमस असा ब्रँड आहे, तर तिथे मला एक मला आवडतोय असा टी शर्ट दिसलाय. तर मॉल बंद होण्याच्या आत आपण तेवढा तरी घेऊया. आणि मी हा मी आधी तो ट्राय करते, तो कसा वाटतो या जीन्सवर मला सांग, आणि मग आपण घेऊया.
पटकन घेऊन टाकू, मग नंतर झारामध्ये जाऊ वाटल्यास. हा ठीक आहे, डन डन, चल लगेच
ठीक आहे. ये so I am Aries आणि मला एक मिळालेला आहे. फक्त याचा साईज एम आहे, याच्यामध्ये स्मॉल आहे का विचारते. नसला तरी मला लूज कपडे घालायला आवडतात, जसं की तुम्ही बघताय. सो हा स्मॉल इथे आहे. So let's buy this one. ये. आणि हे मला असं प्रिंटेड पण दिसलं असं. काय करू, घेऊ का? मला आवडलंय
घे ना, मस्त आहे,
व्हेरी नाईस. आणि
मस्त आहे, कम्फर्टेबल आहे,
मग कोणता घेऊ? नाही मला असं नाही आवडत. आणि हा थोडा ट्रान्सपरंट पण असू शकतो ना. कसं वाटतोय हा?
छान आहे.
कापड हा ऍक्च्युली कलर छान आहे, पण याचं कापड नाईस, प्रिंट छान आहे.
हा
पण हा त्यातल्या त्यात फ्रेश वाटतोय ना. हे दोन्ही ट्राय करते. ठीक आहे, हे दोन तर ट्राय करते.
ट्राय कर, तोपर्यंत मी बघतो माझ्यासाठी काय आहे का.
हा
<clears throat> तर मोनिका गेली आता ट्राय करायला, मला पण
सो आतमध्ये जसे आम्ही गेलो आणि थोडंसं शॉपिंग केलं आणि मी ट्राय करायला गेले तर त्या <laughs> सगळ्या माणसांनी चिन्मयला साईडला घेतलं आणि सांगितलं व्हिडिओ शूट करायचा नाही.
म्हणजे मोनिका होती तोपर्यंत काय कोणी बोललं पण नाही. ती जशी आत गेली मला अडवलं, म्हणले तुम्ही शूट करताय का व्हिडिओ? तर व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही म्हणले. म्हणलं अरे भाई मी तुमचं लॉयल कस्टमर आहे, शूट करू द्या. नाही म्हणले, नाही अलाउड. तर मग नाही केलं.
नाही अलाउड.
पण ठीक आहे, आता जे काही खरेदी केली आहे
आम्ही केली पण खरेदी केली, ये फायनली खरेदी केली आम्ही.
तर ते काय खरेदी केली ते दाखवूया थोड्या वेळाने, घरी जाऊन दाखवतो.
हा हा ते आम्ही प्रॉपर दोघंही कपडे घालून दाखवतो. पण अजूनही मला एका गोष्टीची खरेदी करायची आहे जी आठवली आहे मला. मला परफ्यूम घ्यायचं आहे आणि हा पण झारा उघडं आहे बहुतेक, तर झारामधून मी परफ्यूम घेते.
आता बंद झालं असेल पण
जर ते नाही नसेल उघडं झारा तर आपण घरी जाऊन मग काय शॉपिंग केलं ते दाखवू.
मी तुला माझं परफ्यूम देतो फुसफुस करायला.
ये <laughs> पटकन आता वाजलेत, तुम्हाला दाखवते, पावणे दहा झालेत. आता मॉल बंद होण्याची वेळ आली आहे आणि मला फायनली परफ्यूम घेता आलंय आणि ते शॉपिंग पण आहेच. आता हे दोन्ही आम्ही <laughs> घरी जाऊन दाखवतो तुम्हाला ओपन करून, कारण की म्हणजे त्याचा प्रॉपर एक फॅशन शो करता येईल आणि काय काय घेतलं तेही दाखवता येईल. त्यामुळे घरी जाऊन आपण आता बघूया की आम्ही काय काय घेतलं.
चलो.
सो जस्ट घरी पोहोचलोय आम्ही आणि आधी मन्यानी माझ्यावर अटॅक केलाय. आणि लिली <clears throat> लिलीने कोणाला धरलं नव्हतं पण लिलीने पण अटॅक केलेला आणि ते दोघंही क्युरियस होते की काय आणलंय बाबा, काय यांनी. तर पिशवीमध्ये बघणं यांच्या दोघांचंही चालू.
त्यांना जाम पिशवी पिशवी आणली की त्यांना जाम हे असतं, अरे बापरे काहीतरी आणलं.
हा
अरे काय आणणार आम्ही पिशवीमध्ये असं? हा काय असणार एवढं पिशवीत?
पिशवी, तर त्यांना पिशवीची फार क्युरिओसिटी असते. एनिवेज, आता नेमकी काय काय खरेदी केली आहे हे मी दाखवायला सुरुवात करते. सो आत्ता असे हे दोन बॅग्स मी मगाशी दाखवले, तर पहिला मी परफ्यूम दाखवून टाकते ना.
हम्म
सो तुम्हाला दाखवता आलं असतं तर मजा आली असती. लिली माझ्या अंगावर चढते कारण की बॅग हवी आहे तिला. पण मी हे परफ्यूम घेतलंय झाराचं, ऑर्चिड नावाचं, ऑर्किड नावाचं, आणि जे आहे सातशे नव्वद रुपयाचं.
ऑर्किड.
आणि मला वास हा खूप आवडला कारण की माझ्याकडे असं फ्रुटी स्मेलचं नाही आहे. म्हणजे फ्रुटी फ्लावरी स्मेलचं परफ्यूम मी वापरत नाही. मी जनरली स्ट्रॉंग जेंट्स परफ्यूम वापरते झारामधलेच. पण आज चिन्मय <laughs> पे करणार होता म्हणून मग मी ठरवलं की चला एक एक्सपेरिमेंट करून बघूया. म्हणून मग मी हे परफ्यूम घेतलंय ज्याचा स्मेल अमेझिंग आहे.
हा,
नाईस ना? सो असं मस्त हे एक परफ्यूम घेतलेलं आहे.
हम्म.
आणि
असं व्हिडिओ मधनं आता स्मेल यायची टेक्नॉलॉजी शोधली पाहिजे ना कोणीतरी, है ना?
हा हा
मग आपण दिलं असतं, कारण की आता तुला माहितीये ना न्यूजपेपर मध्ये येतात स्मेल.
ओके. हा मध्ये एका चॅनलने
नाही, स्विगीने पण केलं होतं.
काय पण वास काय.
I think biryani or something काहीतरी फूड काहीतरी होता फूडचं हे. टाइम्स ऑफ इंडियाला त्यांनी न्यूजपेपरला एक फ्रंट पेज ऍड दिली होती, this ad is to smell असं म्हणून. अं, तुम्ही जर त्या फ्रंट पेजचा असा वास घेतला तर त्या पदार्थाचा वास यायचा त्याला, अशी त्यांनी आयडिया केली होती. सो खूप इंटरॅक्टिव्ह मीडिया ऍडव्हर्टायझिंग असं चालू झालेलं आहे.
हम्म. आणि ह्या आमचा बाहुबली, छोटा बाहुबली सिम्बा, जो खाली आता इथे नाही म्हणतोय पण खाली आधी कसा त्रास देता येईल, पेपर न्यूज पेपरला चावता कसा येईल हे चालू असतं तिचं.
सिम्बा सिम्बा
असो, हे झालं. आता हे शॉपिंग दाखवायला सुरुवात करते मी. तर पहिला मी घेतलाय हा टॉप असा, <laughs> कारण की मला त्याच्यावरची मांजर खूप आवडली
हा मला पण बसेल मोनिका.
आणि हा स्मॉल आहे, ओव्हर साइज्ड आहे. आता सोल स्टोअरचे कपडे ओव्हर साइज्ड असतात आणि मला मी घेतलेच नव्हते आतापर्यंत त्यांच्या स्टोअरमधून कपडे. चिन्मयला भरपूर आम्ही शॉपिंग केलेलं आहे पण मला घेतलंच नव्हतं म्हणून मग मी सोल स्टोअरमधून घेतलंय. आणि आणि हा कोणाचा आहे चिन्मय?
अय माझा आहे.
हम्म. तर हा चिन्मयचा.
हा कलर नाही माझ्याकडे, हा जरा असा झटँग कलर आहे, पोपटी आहे छान. मला आवडला कलर, मस्त कलरफुल आवडतात गोष्टी मला, असं काय हे नाही.
हा हा
आजकाल सगळं जरा खूप कमी कलरफुल व्हायला लागलंय सगळंच ओव्हरऑल. म्हणजे Instagram वरती वगैरे सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट थीम्स येत आहेत.
शी हा आता सध्या हे चालू आहे त्यामुळे फॅशन. तर ते एक, आणि मग मी एक डार्क जांभळ्या कलरचा टी शर्ट घेतलाय आणि मग मी तीन टी शर्ट घेतले आणि हा एक घेतलाय because I am Aries, माझी बर्थ डेट आहे. काय हवंय लिली? सो माझी बर्थ डेट आहे एकवीस मार्च, त्यामुळे इंग्लिश काय म्हणतात त्याला, सनसाईन म्हणतात का मूनसाईन म्हणतात?
सनसाईन सनसाईन.
सनसाईन प्रमाणे मी एरिस येते, तर म्हणून मग ती. तर
मी मला असं कपड्याच्या दुकानातले सेल्समन असतात ना,
<laughs>
ये देखिए, ये असं असं ते साडी बिडी नेसून दाखवतात यार तुमच्या बायकांच्या ह्याच्यामध्ये.
पण एक एक मिनिट या. हो.
हा, डेंजर लोक मस्त असतात ती मग.
हो ना. तर आता एक काम करूया, प्राइस दाखवण्याच्या आधी किती बिल झालं या सगळ्याचं हे दाखवण्याच्या आधी आपण कपडे घालून दाखवूया. काय म्हणतोस?
चालेल, मला काय एकच शर्ट चेंज करायचं.
हा, तुला एक करायचं आहे. मी काय करते, कुठला करू? मी आधी सगळे दाखवते, मग तू दाखव आणि मग शेवटच्या फ्रेमला आपण दोन दोघांचे दाखवू. सो असा आहे पहिला टी शर्ट जो मी टकिन करू शकते आणि याच्यावर छान अशी माऊ आहे, आमच्या लिली माऊ सारखी. इथे आमची लिली माऊ बसली आहे. सो माझ्या पोटावर एक माऊ आहे आणि इथे आमची एक माऊ आहे. सो असा हा छान टी शर्ट आहे. ओके, आता मी चिन्मय दाखवेल कारण की त्याचं चेंज करून झालंय. प्लीज चिन्मय काम.
हा शर्ट आहे मस्त, दोन खिसे आहेत त्याला वरती. खूप ह्याचा बराच उपयोग होतो, फोन ठेवायला, काही गोष्टी पटकन ठेवायला, चिक्की वगैरे, चिक्की शाळेत असताना चिक्की वगैरे ठेवायला आपण वरच्या खिशात ठेवायचो, मग ते चिकट व्हायचं, मग डाग लागायचा, अशी सगळी गंमत असायची. पण हा एक शर्ट आहे, हे I think cut होतोय. हा, सो हा एक शर्ट आहे आणि हा मोनिकाचा दुसरा शर्ट आहे.
आणि हा माझा दुसरा शर्ट. आणि या शर्टचं मला एक गंमत अशी सांगायची आहे की चिन्मय वापरायचा आधी ट्रिपल एक्सेल, तर आता त्याला लार्ज पण व्हायला लागलाय आणि एक्सेल, हा एक्सेल आहे पण लार्ज पण त्याला होतो.
हा नाही, हा एक्सेल
आम्ही एक घेणार होतो.
नाही, पण असं नाही, सोल्ड स्टोअरचे जरा साईजेस मोठे असतात, कारण हा थोडा ओव्हर साईजच आहे, तुम्ही बघताय हा कोपऱ्यापर्यंत आहे.
हा, ओव्हर साईज असतात सोल स्टोअरचे, तर त्यामुळे काय होतं ना की तुम्ही ओव्हर साईज कपडे घातला तर फार जाड वाटत नाही, लूज.
असं काही नाही, म्हणजे आता सध्या फॅशन आहे ओव्हर साईजची, म्हणून मला मी कशातही जाड वाटतो, माझं ते स्किल आहे, माय सुपर पॉवर.
<laughs> आता आणखीन एक राहिलाय, तो दाखवते मी. <laughs> आणि हा आहे, सगळे तुम्हाला बॉईश वाटत असतील, असे फेमिनाईन नाहीये, पण मला छान वाटले हे. आणि मला सध्या मी असेच कपडे घालतीये लूज लूज, कारण की सध्या याची फॅशन आहे. माझी जीन्स पण पाहत असाल तर अजिबात मी टाईट जीन्स वापरत नाही, खूप लूज कॅज्युअल जीन्स असतात. आणि as I said I am a Aries.
नाही, आणि मुंबईमध्ये उकडतं पण खूप ना, तर जरा असं मोकळं मोकळं हे कपडे जरा छान वाटतात असे अंगावरती घालायला, जरा मोकळे ढाकळे बरं वाटतं, जरा असं जरा लूज.
हां, राईट, लूज. हां, तर छान आणि आजकाल ट्रेंड पण आहे.
हा,
तर या सगळ्या शॉपिंगचे झाले होते तीन हजार चारशे साठ रुपये.
हो.
तर तीन टी शर्ट, एक हा एक शर्ट म्हणजे दोन टी शर्ट त्यातले आठशे रुपयाचे आहेत आणि एक नऊशे रुपयाचा आहे आणि हा बाराशे रुपयाचा, असं साधारण तीनशे तीनशे हा तीन हजार पाचशे पाचशे असं धरून चालूया आपण.
आणि एक शर्ट. तीन हजार सहा.
मग बाकी डिस्काउंट ॲक्च्युली चिन्मय आधी सोल स्टोअर मी आधी सांगितल्याप्रमाणे चिन्मयने बरेचदा तिथे शॉपिंग केलेलं आहे, त्यामुळे हां त्याचे पॉईंट्स ॲड झाले, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी दोनशे का अडीचशे रुपये त्याच्यातून मायनस झाले होते.
हम्म. त्याचे पॉइंट्स ॲड झाले.
तर तीन हजार सातशे रुपये काहीतरी झालेले का आठशे रुपये, हा तीन हजार सातशे वजा झाले.
हम्म त्याचे काय दोनशे अडीचशे रुपये वजा झाले त्या सगळ्याचे.
त्यामुळे मग तीन हजार चारशे पन्नास साधारण आलेलं आहे बिल. आणि छान, मला तर झटपट मला तर लाईफस्टाईलमध्ये कळतच नव्हतं की कसं शॉपिंग करावं, पण तिथे पण मी करून दाखवणार आहे शॉपिंग, कारण की आता भरपूर छान असा सेल लागणार आहे जो असतो काय म्हणतात रेन मान्सून सेल असतो. तर एसबेडामध्ये लाईफस्टाईलमध्ये मी खूप शॉपिंग करते, कारण की मी सेलमध्ये बऱ्यापैकी शॉपिंग करते. तर ते शॉपिंग मी नक्की दाखवणार आहे. आणि ते साधारण याच्यापेक्षा ट्रिपल <laughs> याचं होतं, कारण की मी साधारण हो पण मग मी वर्षभराचे कपडे एकदम घेऊन टाकले, त्यामुळे ते शॉपिंग मी लवकरच दाखवणार आहे.
हो, आता एकदमच करतो आपण ती खरेदी.
असो, आत्ता असं मस्त शॉपिंग केलेलं आहे मी, एवढे तीन टी शर्ट, चिन्मयला एक शर्ट, एक परफ्यूम आणि साधारण एक चार चार साडेचार हजार रुपये खर्च झालेले आहे पटकन ठरवलेल्या शॉपिंगमध्ये.
हो.
So thank you so much. चिन्मयने मला अचानक म्हणाला चल तुला शॉपिंगला घेऊन जातो आणि छान
ठीक आहे ना, पण कधीतरी असं जायला काय हरकत आहे? एखाद दिवस आपण कधीतरीच जातो, असं काही नेहमी नेहमी जात नाही.
हां हम्म जात नाही, त्यामुळे ये yes okay thank you so much. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज सांगा, कसं आम्ही शॉपिंग केलं, अजून काय शॉपिंग करायला पाहिजे होतं, किंवा अजून कसं कुठे सेल लागलेत, कुठे जाऊन मी शॉपिंग केलं पाहिजे, झुडिओमध्ये, लाईफस्टाईलमध्ये, सेंट्रलमध्ये, रिला
आम्ही शक्यतो ऑनलाईन करत नाही बऱ्याचदा.
हां
बऱ्याच लोकांचं असतं की ऑनलाईन शॉपिंग करू, मग ते रिटर्न करता येईल. आम्ही जनरली माहीत नाही, ती सवय लागली नाही आम्हाला नशिबाने.
अजून हां
नाहीतर लोक धडाधड ऑर्डर करतात. मला माझे मित्रमैत्रिणी आहेत, हिचे मैत्रिणी मित्र आहेत जे धडाधड ऑनलाईन ऑर्डर करतात. पण आम्ही ती ॲप्सच ठेवलेली नाही आहेत आमच्या फोनमध्ये, त्यामुळे पैसेही वाचतात.
नाही आहेत माझ्या माझ्याही मोबाईलमध्ये, त्यामुळे पैसे पण वाचतात आमचे ॲक्च्युली.
पण सतत तुम्हाला ऍड्स मात्र येत राहतात Instagram आणि याच्यावरती.
हम्म
मला शूजची खूप आवड आहे, पण शूज मग मला महागातले आवडतात, त्यामुळे ते जास्त घेता येत नाहीत. कधीतरी वर्षातनं एखाद दोन पेअर मी घेतो. म्हणजे आता मला ह्या शर्टवरती पण एक छानशी पेअर घ्यावीशी वाटते या कलरमध्ये शूज जर मिळाले तर. तर बघू. सो बेसिकली ऑनलाईन शॉपिंग आम्ही जास्त करत नाही, आम्ही स्टोअरमध्ये जाऊन, कारण माझा जो काही शरीराचा व्याप आहे तो सगळा जर सामावून घ्यायचा असेल तर सगळे कपडे ट्राय आणि ट्राय करून घेतलेलेच बरे असतात. सो मी प्रेफर करतो ट्राय करून घेणं आणि त्यामुळे मोनिका पण ट्राय करूनच अ, सगळे कपडे घेते.
हां, कारण की माझं मी मी जसं आधी सांगितलेल्या ह्याच्याप्रमाणे माझं फार शॉपिंगवर भर नाही आहे आणि त्यामुळे माझे भऱ्या बऱ्यापैकी पैसे वाचतात आणि बऱ्यापैकी सेव्हिंग होतं किंवा सेव्हिंग नाही झालं तरीही जास्त एक्स्ट्राचा खर्च होत नाही. चिन्मय, सेव्हिंग नाही होत पण एक्स्ट्राचा खर्च होत नाही.
काही नाही, कपड्याचे पैसे वाचवून ते सगळे.
हां, पण मी अरे पण तू असं म्हणतोस, पण मी जाड होते का त्याने?
मी मी होतो ना पण.
तर मला भयानक खायला आवडतं, तर मी खाण्यावर पैसे खर्च करते, कपड्यांवर करत नाही. त्यामुळे मी ऑनलाईन शॉपिंग करत नाही, चिन्मय पण करत नाही. आम्ही जाऊन स्टोअरमध्येच शॉपिंग करतो. कसे कपडे दिसत आहेत हे दाखवतो किंवा ठरवतो आणि मगच शॉपिंग करतो.
हा.
तर एनिवेज, अशी होती आजची शॉपिंग. कशी वाटली प्लीज सांगा, कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये काहीतरी नवीन इंटरे इंटरेस्टिंग असा सब्जेक्ट घेऊन. त्यामुळे बाय.